माझी गाडी पांढरी आहे आणि या रस्त्याने गेले का काळी कुट्ट होते, तर ह्या कास्तकाराचा माल का म्हणत असन? कास्तकाराचा तर माल पूर्ण याच्यापेक्षा खराब आहे.
शिरपूर गावचा माजी सरपंच जगदीश मारुती बोरपे. हा जो रोड झाला आहे, हा रोडसाठी आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना वारंवार सूचना दिल्या होत्या की रोड हा निकृष्ट होत आहे, जागोजागी गड्डे अलीकडे बनवणं चालू होतं, तिकडे फुटणं चालू होतं. हा रोड जवळपास डबल बनवलेला आहे, परंतु डबल अशा निकृष्ट दर्जाचा बनवला गेलेला आहे की जेमतेम सहा महिन्यात तुम्ही रोडची कंडिशन पाहू शकता काय होऊन आहे.
डस्ट करताना आम्ही ह्या रस्त्याने आम्ही डेली येतो. आम्हाला बहुत त्रास असल्यामुळे आम्ही डस्टमुळे पागल होऊन राहिलो. याच्या.
रस्ता एवढा खराब आहे, या रस्त्यामुळे मोटरसायकलवाला जर समजा आमची तर कार आहे, कार आमची तर आहे, आज गाडी धुतली तर ते पूर्ण जशान तशीच होते आणि एवढी मोठी कार चालवताना कशी गाडी चालवायची हा मोठा प्रश्न आहे. आम्ही कसं तरी याच्यातून सावरत तरी आहे, पण मोटरसायकलवाल्याने काय करायचं? लहान मुलं बाळ राहते, बाई मागं बसून राहते, एखाद्या गड्ड्यात गुड्ड्यात जर अं, हे झालं तर मागची बाई मागं पडून जाते लेकरासहित. असे खूप आघात झालेले आहे. आणि दुसरा विषय मुद्दा म्हणजे असा का या रोडनं डब्ल्यू सी एलचे जे ट्रक चालतात, सिगोतार गाड्या चालतात आणि हे सिगोतार गाड्या चालत असताना हे ज्या गड्ड्या गुड्ड्यात कडाकुडावर ज्या गाड्या होतात करवट, याच्यातला खडा मोटरसायकलच्या डोक्यावर पायावर पडतात. आमच्या बायनोटवर किती पण वेळ पडला आहे. त्याच्यामुळे आमचा रस्ता जर अं, लवकरात लवकर अं, रस्त्याचा मार्ग अं, मार्गी लावला तर आम्हाला चांगलं वाटेल.
त्रास आहे की ह्या रोड एवढा निकृष्ट झाल्या कारणामुळे आजूबाजूचे जे शेतकरी आहे, शेतकरी सुद्धा अ, हतबल झाले आहे, कारण की त्यांच्या ज्या अ, शेती जे माल निघलेला आहे, सध्या आता कापसाचा सीझन असल्या कारणामुळे कापूस लागलेला आहे, परंतु कापूस आहे की कोळसा आहे आणि पानं कुठं आणि कापूस कुठं हा पण.
जो रोड रोड जो चल रहा है, आपकी गाड़ी कितने टन की है?
ये गाड़ी है छप्पन टन पाँच सौ।
छप्पन टन पाँच सौ। रोड की कैपेसिटी तो पच्चीस टन की है, आप इतनी ब- बड़ी गाड़ी कैसे चला रहे हैं यहाँ पे?
अब साहब सभी चल रहे तो हम भी चल रहे हैं यहाँ पे।
तो आप लोगों को कोई रोक टोक नहीं है क्या यहाँ पे?
नहीं नहीं, कोई रोक टोक नहीं है।
तो कहीं क- पैसा खिलाना के चल वगैरह चल रहा है क्या यहाँ पे?
नहीं नहीं नहीं, कोई वो सब नहीं है।
लेकिन आप इतनी बड़ी गाड़ी लेके जा रहे हैं, आपके इस- उसमें बराबर ताड़पत्री नहीं है, यहाँ गड्ढे हैं, दुर्घटना हो गई तो उसकी जिम्मेदारी कौन लेगा?
साहब तार पटरी बांध के है, माल कम है, गाड़ी के नीचे है, पूरा नीचे है माल, आप देख सकते हैं।
तो इतनी बड़ी फिर जिम्मेदारी कौन लेगा ये दुर्घटना हो गई तो?
वो गाड़ी हम लोग साहब भगाते नहीं ना, हम बहुत आराम से चल रहे हैं हम लोग। ये रोड
तो आपके ऊपर कभी कोई चालान वगैरह होता नहीं है क्या यहाँ पर?
चलान तो होता है ना साहब।
तो चालान होने के बाद भी आप गाड़ी कंटिन्यूस चला रहे हैं यहाँ पर?
वो मालक देखेगा, हम लोग क्या कर सकते हैं इसमें।
शिंदोला माझं गाव कुर्ली, कुर्ली ते मंद शिरपूर पर्यंत रोडची व्यवस्था इतनी खराब, खड्डे, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे ही व्यवस्था झाली आहे.